मित्रांनो, Maharashtra मध्ये ऑक्टोबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होतील हे आता जवळपास स्पष्ट झाले आणि या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सर्वच राजकीय पक्ष रणनीती आखतायत, जोरदार तयारी करतायत. यामध्ये जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीमधला एक पक्ष या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने प्रचंड एक्सायटेड आहे, प्रचंड उत्साही आहे आणि तो पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे यांचा गट. उद्धव ठाकरे गट विधानसभेच्या निवडणुकीची जोरदार तयारी करते. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांची हॉटेल ट्रायडंटमध्ये एक बैठक झाली आणि ह्या बैठकीनंतर अशा बातम्या आल्या होत्या की उद्धव ठाकरे यांचा जो गट आहे तो मुंबईमध्ये विधानसभेच्या 25 जागा लढेल आणि 25 जागा लढण्याची उद्धव ठाकरे गट तयारी करतोय अशा बातम्या आल्या होत्या. मित्रांनो, जर तसं आपण बघितलं तर शिवसेना उद्धव ठाकरे यांचा जो गट आहे यांचा जर आपण लोकसभा निवडणुकीमध्ये जर परफॉर्मन्स जर बघितला तर त्यांनी 25 जागा विधानसभेच्या लढल्या पाहिजे. कारण ह्या महाविकास आघाडीमध्ये जर मुंबईमध्ये सगळ्यात जास्त परफॉर्मन्स चांगला जर कुठल्या पॉलिटिकल पार्टीचा झाला असेल लोकसभेमध्ये तर ती पॉलिटिकल पार्टी म्हणजे shivsena UBT. Shivsena Uddhav Thackeray गटाने मुंबईमध्ये 4 जागा लढल्या, 4 पैकी 3 जागा जिंकल्या आणि एक जागा थोड्या फरकाने ते हारले. दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाई निवडून आले, त्यांनी राहुल शेवाळे यांचा पराभव केला. राहुल शेवाळे 2 वेळचे खासदार त्या मतदारसंघामधून होते. त्यानंतर दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत हे तिसऱ्यांदा लोकसभेवरती निवडून गेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ईशान्य मुंबई ही जागा पहिल्यांदा शिवसेनेने जिंकली, कारण हा पारंपरिक मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीचा होता. इथून किरीट सोमय्या 2 वेळा, त्यानंतर प्रमोद महाजन सुद्धा या मतदारसंघातून खासदार राहिले होते. त्यानंतर गेल्या वेळेस मिहीर कोटेचा या मतदारसंघामधून निवडून आले होते. मिहीर कोटेचा नाही, मनोज कोटक, सॉरी, मनोज कोटक या मतदारसंघामधून निवडून आले होते. यावेळेस मिहीर कोटेचा यांचा पराभव संजय पाटील यांनी या मतदारसंघामध्ये केला. म्हणजे शिवसेनेने पहिल्यांदा हा ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ जिंकला. म्हणजे अत्यंत ब्रिलियंट परफॉर्मन्स या महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेचा होता. त्यामुळे शिवसेनेचा हक्क आहे की शिवसेनेने 25 जागा लढल्या पाहिजे, कारण ह्या तिन्ही पार्ट्यांमध्ये Congress party, Rashtrawadi Congress party, Sharad Pawar गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचा जर आपण विचार केला मुंबईतल्या राजकारणामध्ये तर यांच्यामध्ये सर्वात मजबूत केडर असणारी पार्टी, ग्राउंडवरती ज्यांचं केडर आहे, ज्यांचं ग्राउंडवरती ताकद आहे, ती पॉलिटिकल पार्टी म्हणजे shivsena UBT. मित्रांनो, गेल्या वेळेची जर आपण विधानसभेची निवडणूक बघितली, ही निवडणूक शिवसेना एकत्र असताना महायुतीमध्ये लढली होती, युतीमध्ये लढली होती भारतीय जनता पार्टी बरोबर. आणि गेल्या वेळेस सुद्धा शिवसेनेने अत्यंत चांगला परफॉर्मन्स मुंबईमधून केला होता. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्यांचे उमेदवार जरी पाडापाडी करण्याचा प्रयत्न केला असेल तरी सुद्धा त्यांनी मुंबईमध्ये 36 पैकी जवळपास 14 जागा जिंकल्या होत्या.
36 पैकी 14, मग जवळपास 50% जागा त्यांनी गेल्या वेळेस विधानसभेच्या ह्या मुंबईमधून जिंकल्या होत्या. मित्रांनो, पण ह्यावेळेस परिस्थिती वेगळी आहे. उद्धव ठाकरे यांचं पार्टी स्प्लिट झालेली आहे आणि उद्धव ठाकरे यांच्याबरोबर ह्या 14पैकी 8 आमदार आहेत. तसे 9 आमदार होते, पण रवींद्र वायकर हे लोकसभा निवडणूक लागायच्या आधी हे Eknath shinde यांच्याबरोबर गेले आणि नंतरचा इतिहास तुम्हाला माहिती आहे की ते खासदार झाले. उद्धव ठाकरे यांच्याबरोबर 8 आमदार आहेत या 14पैकी आणि 5 आमदार जे आहेत ना, हे 5 आमदार Eknath shinde यांच्याबरोबर आहेत. आता या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जेवढे आमदार आहेत, म्हणजे त्यामध्ये Aditya Thackeray वरळीमध्ये असतील, दिंडोशीमधून सुनील प्रभू असतील, विक्रोळीमधून सुनील राऊत असतील, त्यानंतर मित्रांनो अंधेरी पूर्वमधून ऋतुजा लटके असतील, त्याचबरोबर चेंबूरमधून प्रकाश फातर्पेकर असतील, हे सर्व जे 8 आमदार आहेत, त्यानंतर कलिनाथमधून संजय पोतनीस असतील, या सर्व आमदारांना पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संधी मिळणार आहे. आता हे चित्र जवळपास स्पष्ट झाले. पण उद्धव ठाकरे गट विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने मुंबईमध्ये एक नवीन रणनीती आखते. ती रणनीती अशी की ह्यावेळेस जी विधानसभेची निवडणूक होणार आहे, ह्या निवडणुकीमध्ये shivsena UBT नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहे. म्हणजे त्यांनी गेल्या वेळेस जिंकलेल्या 14 जागेंबरोबरच ते अजून 11 जागा मागतायत. ह्यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीचे ज्या ठिकाणी आमदार आहेत, म्हणजे गोरेगाव असेल किंवा वडाळा असेल, अशा ज्या जागा आहेत ना, ह्या जागा उद्धव ठाकरे गट हे काँग्रेस पार्टीकडून आणि NCP Rashtrawadi Sharad Pawar गटाकडून मागतायत आणि त्या जागेवरती उद्धव ठाकरे हे नवीन लोकांना संधी देणार आहेत. यामध्ये जर आपण प्रामुख्याने जर बघितलं तर Aditya Thackeray यांचे मावस भाऊ वरुण सरदेसाई यांच्याबद्दल अशी चर्चा आहे की रवींद्र वायकर यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे जोगेश्वरी, ह्या मतदारसंघामधून वरुण सरदेसाई यांना विधानसभेची उमेदवारी भेटू शकते अशी चर्चा आहे. त्याचबरोबर जे दहिसर मतदारसंघ आहे, जिथं भारतीय जनता पार्टीचे विद्या ठाकूर हे आमदार आहेत, या मतदारसंघामधून विनोद घोसाळकर यांना संधी उद्धव ठाकरे गटाकडून मिळू शकते. त्याचबरोबर जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव झाला होता असे अमोल कीर्तीकर यांना सुद्धा अंधेरीमधून विधानसभेसाठी संधी ही उद्धव ठाकरे गटाकडून दिली जाऊ शकते. आता या जागा वाटपेमध्ये उद्धव ठाकरे गटाची जरी मुंबईमध्ये ताकद असली आणि त्यांनी ती ताकद लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिली की पक्ष नसताना, चिन्ह नसताना सुद्धा 3 लोकसभेच्या जागा निवडून येणं ही काय खायची गोष्ट नाही मुंबईमध्ये. उर्वरित Maharashtra चा विषय वेगळा आहे. मुंबईमध्ये 3 जागा निवडून आणणं हा काही जोक नाही, पण त्यांनी त्यांची ताकद दाखवून दिली की ग्राउंडवरती आम्हीच हिरो आहोत.
तर महाविकास आघाडीने सुद्धा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मुंबईमध्ये जास्तीच्या जास्ती जागा द्यायला पाहिजे, कारण ह्या तीन पार्टीमध्ये सगळ्यात जास्त जर मुंबईत कोणाची ताकद असेल तर ती शिवसेना उद्धव ठाकरे गटाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जो Sharad Pawar गट आहे त्यांची तर मुंबईमध्ये मोजके, मला वाटतं एक नवाब मलिक हे अनुशक्तीनगरमधून आमदार होते 36 पैकी, आणि एकदा मला वाटतं संजय पाटील 2004ला लोकसभेवरती निवडून गेले ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून. तशी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद नाही आहे, त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आणि काँग्रेस पार्टीने सुद्धा समन्वयाची भूमिका मुंबईच्या जागा वाटपाबद्दल घेतली पाहिजे. uddhav thakarey गटाला मुंबईमधून जास्तीत जास्त जागा, जरी ते 25 म्हणत असले तरी कमीत कमी 20 प्लस जागा uddhav thakarey यांना दिल्या पाहिजे. कारण या 20 जागा जर uddhav thakarey यांना दिल्या तर याच्यातल्या जवळपास 80% जागा ते निवडून आणतील आणि याचा फायदा महाविकास आघाडीला होईल.